Thank <laughs> you.

सर्वांना जय शिवराय जय भीम मी अमोल अरुण पाटोळे प्रभाग क्रमांक पंधरा मधून सातारा नगर परिषद इलेक्शनसाठी उभा राहिलेला आहे मी आज माझ्या प्रभागातून जे श्रीनाथ सिद्धनाथाचं मंदिर आहे तिथून आहे नारळ फोडून शुभारंभ केलेला आहे आणि तसंच मी मारुतीचं मा मंदिर आणि त्याच्या पुढे मर्या कॉम्प्लेक्स तिथून शुभारंभ केलेला आहे आणि तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वी पुष्परावर लहुजी वस्ताद आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून प्रचार सुरू करणार आहे आणि आपल्या प्रभागातल्या ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या जाणून घेण्यासाठी मी आज माझा प्रचार सभा सुरू आहे प्रचार फेरी सुरू केलेली आहे आणि भविष्यामध्ये आपण प्रॉब्लेम सोल्व्ह करू आणि भविष्यात जे काय आपल्या समस्या प्रभागातल्या असतील त्या सगळ्या आपण सोडवू सोडवण्याचा प्रयत्न करू आणि माझं हे चिन्ह आहे शिवसेना धनुष्यबाण याच्यावर मी निवडणूक उल्ल्याला सुरुवात केलेलं आहे नमस्कार आपल्या प्रभाग पंधरामध्ये अमोल अरुण पाटोळे हा एक सुशिक्षित उमेदवार शिवसेना जनुष्यमान यांच्याकडून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे तर आपण सर्वांनी ह्या अशा होतकरू ह्याला उमेदवाराला आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि आपल्या ज्या समस्या वगैरे आहेत तिथल्या प्रभागाच्या काही हे आहेत तर तो त्या गोष्टी सगळ्या हे करण्यासाठी सोडवण्यासाठी किंवा तुमच्या समस्या वर पुढे हे करून जाणून घेण्यासाठी समर्थ असा हा उमेदवार आहे तर या संधीचा तुम्ही फायदा घेऊन अमोलला मोठ्या मतांनी निवडून द्यायला पाहिजे ही आमची विनंती आहे मी डॉक्टर पल्लवी अमोल पाटोळे प्रभाग पंधरा मधून अमोल अरुण पाटोळेंसाठी आपण मैदानात उतरलेलो आहे आम्हाला शिवसेनेकडून धनुष्यबाण दुन। या चिन्हावर आपण लढत आहोत प्रभाग पंधरा मधून आपल्याला सक्षम आणि होतकरू सुशिक्षित असा आपल्याला उमेदवार मिळालेला आहे आणि हा वारसा माझे सासरे कैलासवासी अरुण पाटोळेकडून आम्हाला आलेला आहे ते सुद्धा समाजात कार्यरत होते मला प्रभाग पंधराला सगळ्या नागरिकांनाही सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या मता मतांनी आम्हाला भरघोस आशीर्वाद द्या आणि तुमच्या सानिध्यामध्ये राहून तुम्ही आपण आतापर्यंत जे काही सामाजिक कार्य करत आलो आहे ते तुमच्या साथीनं आपण निवडून आल्यानंतर आशीर्वादानं आपल्याला ते सामाजिक कार्य आणखीन पुढे नेता येईल प्रभागामध्ये ज्या काही अडी अडचणी आहेत त्या आपल्याला दूर करा करण्यात येतील आणि तुमचा फक्त आशीर्वाद आम्हाला हवाय आणि सगळ्यात महत्वाचं प्रभाग पंधरामधून आपल्याला हा उमेदवार शिवसेनेचा जो धनुष्यबाण्यावर रडत आहे त्याला आपल्याला प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे धन्यवाद